बुद्धिप्रदां शारदा. समचरण सरोजं साद्रनीलाम्बुदागं जगन्नीतपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालां गन्धरं कंजनेत्रं सदैधवलहस्तं विठ्ठलं चिन्तयामि. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं नमामि राम शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पुंडलिकावरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान
गोपाल कृष्ण भगवान की जय. सीतारामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान
महारुद्र महाराज की जय. जनार्दन एकनाथ महाराज की जय. श्री संत सावता महाराज की.
श्री संत सावता महाराज जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री गुरवे नमः. श्री सरस्वते नमो नमः. मागील अध्यायात कथा झाली निश्चित परसोबाते देव वर देत पुत्र होईल तुझला.
हो, अशा प्रकारे मागील कथेचं अनुसंधान महाराज असताना त्या ठिकाणी संत श्रोत्यांना ध्यानामध्ये आणावं. कालच्या कथेमध्ये महाराज असताना त्या ठिकाणी नागिता आणि परसोबा पंढरपुराला महाराज त्या ठिकाणी गेले. तेव्हा असताना काय केलं, पंढरपुरातल्या असताना त्या ठिकाणी पांडुरंग परमात्माने असताना आशीर्वाद दिला की परसोबा तुम्हाला असताना त्या ठिकाणी एक मुलगा महाराज असताना त्या ठिकाणी होईल की जो असताना त्या ठिकाणी काय करेल की माझं नाव स्मरण असताना त्या ठिकाणी करेल असा आशीर्वाद महाराज असताना मागील कथेच्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी भगवंतानं कोणाला परसोबाला दिला म्हणतात.
नागीताबाईचे उदरी गर्भ संभवला दारी शांती क्षमा दयांतरी सहजची पातल्या.
हो, ज्या वेळेस भगवंताने आशीर्वाद दिला ना त्यावेळेस महाराज असताना त्या ठिकाणी नागिताबाईला महाराज असताना त्या ठिकाणी गर्भ महाराज असताना त्या ठिकाणी राहिला म्हणतात. ज्यावेळेस गर्भ महाराज असताना उदरामध्ये धारण झाला ना त्यावेळेस त्यांची स्थिती कशी होती म्हणाले, एकदम असताना त्या ठिकाणी शांत असताना स्वभाव होता महाराज असताना त्या ठिकाणी आनंदी असणारी वृत्ती होती. भगवंताचं नाव असताना त्या ठिकाणी नागिताबाईच्या अस्त्र मुखामध्ये होतं म्हणतात.
कुळाले मनीचे क्लेश मनी बांधला उल्हास चिंता काळची दारिद्र्य लेश स्वप्नातही दिसेना.
हो, जो काही महाराज असतं त्या ठिकाणी मनाचा लेश होता, जे काही असतं त्या ठिकाणी थकवा गेला, थकवा आलेला होता ना, तो असताना महाराज असताना निघून गेला. जसा काय महाराज असताना एका झाडाला असताना त्या ठिकाणी नवीन अंकुर असताना फुटावा ना, तसं तेच महाराज असताना नागिताबाईचं असताना दिसू लागलं. अंतःकरणामध्ये उल्हास असताना त्या ठिकाणी होता. आणि पुन्हा महाराज असताना त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण किंवा अस्त्र त्या आपल्या अस्त्र त्या उदरामध्ये जो काही महाराज अस्त्र त्या ठिकाणी गर्भ होताना त्याचाच हा अस्त्र त्या ठिकाणी प्रताप असावा अशी स्थिती महाराज अस्त्र त्या ठिकाणी बांधली म्हणतात.
मनी वालोनी पूर्ण शांती शरीर झाले सुख निश्चिती, मोह ममता भ्रांती सहजची मावळल्या.
हो, त्या ठिकाणी काय झालं म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी मनामध्ये कोणतीही आशा असणारी त्या ठिकाणी राहिली नाही, कोणतीही इच्छा महाराज अस्त्र त्या ठिकाणी राहिली नाही, सर्व इच्छा अस्त्र त्या ठिकाणी लुडून गेल्या. त्या ठिकाणी अस्त्र मनाला शांती लागली म्हणून महाराज अस्त्र कायाही शीतळ झाली, अंतःकरणामध्ये अस्त्र तळमळ कोणती अस्त्र त्या ठिकाणी राहिली नाही. असा असणारी स्थिती महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणाची, आमच्या अस्त्र नागिताबाईची झाली म्हणतात.
गर्भासी जसे दिवस जात तो तो मनी उल्हास येत, पाचवा मासाला भरत डोहाळे होती ते ऐका.
हो, काय झालं म्हणणारे महाराज अस्त्र दिवसेंदिवस निघत असताना निघून महाराज अस्त्र त्या ठिकाणी गेले. नागिताबाईला पाचवा महिना महाराज अस्त्र त्या ठिकाणी सुरू झाला म्हणतात. आणि पाचव्या महिन्यामध्ये काय होतं, डोहाळे महाराज अस्त्र त्या स्त्रीला अस्त्र त्या ठिकाणी लागतात. मग आमचे ग्रंथकर्ते म्हणतात की आमच्या नागिताबाईला डोहाळे लागले, कसे महाराज अस्त्र त्या ठिकाणी डोहाळे लागले, पुढे ऐका म्हणू लागले.
परसोबा नागितीशी पुसे, तुझे मनी काय इच्छा असे ते तसे मी तुला देतसे, तुरे घेई मागुनी.
परसोबा अस्त्र त्या ठिकाणी जवळ होते आणि आपल्या मालकीन बाईला अस्त्र त्या ठिकाणी विचारून की तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी काही खाऊ वाटतं का, तुमच्या असणारी काही इच्छा आहे का, ती माझ्यापाशी अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी सांगा की जेणेकरून तुमची इच्छा अस्त्र मी त्या ठिकाणी पूर्ण करेन. तुम्हाला जे काही डोहाळे महाराज अस्त्र त्या ठिकाणी लागले ना, तुम्ही निसंकोच मला अस्त्र त्या ठिकाणी सांगा, मी अस्त्र पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, मी तुम्हाला ते अस्त्र त्या ठिकाणी देईल. तेव्हा नागिताबाई महाराज काय बोलू लागल्या,
तो ती म्हणे स्वामी इच्छा से देवनामी, या वाचोनी अन्य मी काही एक जाणीना.
हो, तेव्हा अस्त्र त्या ठिकाणी नागिताबाईने आपले डोहाळे मालकाला सांगण्यासाठी आरंभ केला. महाराज नागिताबाई अस्त्र त्या ठिकाणी मालकाला बोलले की धनी स्वामी, मला अस्त्र एकच वाटतं, काही खाऊ वाटत नाही, काही पिऊ वाटत नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण करावं एवढीच मला अस्त्र त्या ठिकाणी इच्छा, दुसरी अस्त्र माझ्या मनामध्ये कोणती इच्छा नाहीये असं म्हणणं अस्त्र त्या ठिकाणी कोणाचं आमच्या अस्त्र ग्रंथकर्त्याचं अस्त्र नागिताबाई अस्त्र त्या ठिकाणी अशी इच्छा व्यक्त महाराज करू लागल्या.
ईश्वरी ठेवणी भाव हृदयी साठवावा देव प्रपंच उपावत्र नमोत जाणावा.
हो, काय म्हणून झाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी? मला वाटतं महाराज अस्त्र त्या ठिकाणी एकच भाव अस्त्र त्या ठिकाणी असावा, पैशावर असावा का नाही म्हणले महाराज. फक्त एक भाव अस्त्र त्या ठिकाणी माझा अस्त्र त्या भगवंतावरती अस्त्र त्या ठिकाणी राहावं आणि पैशाची किंवा अस्त्र मला कशाचीही दुसरी आशा लागावी का नाही. मला एकच अस्त्र त्या ठिकाणी आशा लागावी की त्या भगवंताचं दर्शन मला कधी अस्त्र त्या ठिकाणी होईल, कधी मला अस्त्र भगवंत भेट देतील, हीच इच्छा अस्त्र माझ्या मनामध्ये कधीही महाराज अस्त्र अशीच इच्छा माझ्या मनामध्ये अस्त्र राहो, ही असणारी माझी इच्छा आहे आणि हीच मला अस्त्र असं व्हावं वाटतं, असं नागीताबाई महाराज त्या ठिकाणी बोलू लागल्या.
धरोनी भक्ताचा निर्धार नित्य व्हावा कीर्तन गजरपती पुराण शास्त्र सार भाविका ते द्यावे.
हो, मला वाटतं महाराज अस्त्र कोणाच्याही संगतीला महाराज अस्त्र त्या ठिकाणी लागू नये आणि कोणाची संगती केली तर फक्त हरिभक्ताची अस्त्र त्या ठिकाणी संगती करावी आणि त्यांच्या बरोबर मी अस्त्र त्या ठिकाणी काय करावं, त्या भगवंताचं नामस्मरण करावं, कीर्तन करावं, गजर महाराज अस्त्र त्या ठिकाणी करावा आणि त्या गजरामध्ये अस्त्र त्या ठिकाणी आनंदाने नाचावं, अशी माझी अस्त्र त्या ठिकाणी इच्छा आहे मालक. असं अस्त्र कोण नागीताबाई अस्त्र परसोबाला महाराज बोलू लागल्या.
दुष्ट निंदक चहाड चोर त्यांचा होता त्रास फार मनी न करोणी आचार कुणाची प्रवृत्ती.
हो मालक, मला अस्त्र त्या ठिकाणी काय वाटतं, मला वाटतं अस्त्र ते जे काही मला नाव ठेवणारे माणसं, जे काही त्रास देणारे माणसं, जे काही निंदा करणारे अस्त्र त्या ठिकाणी माणसं ना, यांचा राग माझ्या मनामध्ये अस्त्र त्या ठिकाणी येऊ नये. मला अशी एक महाराज अस्त्र त्या ठिकाणी इच्छा व्हावी की त्या लोकांना ज्यांना ज्ञान नाही, ज्यांचा उद्धार होऊ शकत नाही, त्यांचा उद्धार माझ्या हातून अस्त्र व्हावं, मी त्याला भक्ती पंथाला लावावं, अशी अस्त्र त्या ठिकाणी माझी इच्छा आहे मालक. असं म्हणणं महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणाचं, नागीताबाईचं महाराज परसोबाला येऊ लागलं.
भाविक भोळे भाबडे जाते पावनत्व रोकडे करोनी ज्ञानदीप उजेडे होईन मार्गस्थ.
हो, काय म्हणणारे महाराज अस्त्र त्या ठिकाणी मालक, मला अशी एक इच्छा वाटते की महाराज अस्त्र त्या ठिकाणी मी काय करावं, ज्यांना कोणाला भगवंताचं अस्त्र नामस्मरण घडत नाही किंवा भगवंताचं नामस्मरण कसं करावं, कसं अस्त्र हा संसाराचा विसर अस्त्र त्या ठिकाणी पाडावा, त्या अशा भाविकाला महाराज अस्त्र जे भोळे बघतात ना त्यांना वाट दाखवण्याचं काम मी अस्त्र त्या ठिकाणी करावं, अशी माझ्या मनामध्ये महाराज अस्त्र एक इच्छा आहे.
प्रपंच साधोनी परमार्थ करोनी दाविना जगात होऊन या जीवन मुक्त सुखे मी वागे.
हो, काय म्हणणारे महाराज अस्त्र त्या ठिकाणी बोलणारे, मी अस्त्र त्या ठिकाणी प्रपंच करून परमार्थ महाराज अस्त्र त्या ठिकाणी साध्य करीन आणि त्या प्रपंचामध्ये परमार्थ करताना जे काही महाराज अस्त्र या देहाला येऊन करायचे ना ते मी अस्त्र त्या ठिकाणी साध्य करीन आणि सुखी अस्त्र त्या ठिकाणी जीवन मुक्त महाराज अस्त्र त्या ठिकाणी होईल, अशी मला अस्त्र त्या ठिकाणी महाराज इच्छा आहे, असं आपल्या मालकाला म्हणणं अस्त्र नागीताबाईचं येऊ लागलं.
नामदेव ज्ञानदेवादी संताते सामर्थ्य दावीन निरुते परमार्थ खून देवा ते अंतरी साठविन.
हो, त्या ठिकाणी अस्त्र काय करीन महाराज ज्ञानदेवानं महाराज अस्त्र भगवंताची भक्ती कशी केली महाराज अस्त्र त्या ठिकाणी, नामदेवानं भक्ती महाराज अस्त्र त्या ठिकाणी कशी केली, आमच्या ज्ञानदेवानं भक्ती कोणती केली महाराज अस्त्र मुख्या प्राण्यांच्या मुखातून वेद बोलून घेतले. नामदेवानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी दगडाची मूर्ती महाराज अस्त्र हातीचा निवद महाराज अस्त्र हाताचा निवद नामदेवानं खाला लावला. तसंच मला वाटतं की मी सुद्धा अस्त्र काय करावं, त्या भगवंताला त्या विटेवरच्या मालकाला माझ्या हृदयामध्ये धारण करावं, हीच मला अस्त्र त्या ठिकाणी इच्छा आहे. महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणतात.
या चरण ग्रामी माझे चालून येतील स्वामी ही पवित्र क्षेत्रभूमी जगी होईल पावन.
हो, मला एकच वाटतं महाराज अस्त्र मी ज्या ठिकाणी राहतो ना त्या ठिकाणी अस्त्र मी कुठं न जाता माझा असताना स्वामी, माझा असताना तो असताना पांडुरंग परमात्माला महाराज अस्त्र त्यानं अस्त्र काय करावं, त्यानं चालत माझ्यापर्यंत अस्त्र यावं की जेणेकरून माझा हा ग्राम, माझं हे गाव महाराज अस्त्र त्या ठिकाणी पुनीत होईल, माझं गाव पवित्र अस्त्र त्या ठिकाणी होईल, अशी एक मला अस्त्र त्या ठिकाणी इच्छा आहे. नागीताबाई आपल्या असणाऱ्या पतीला बोलू लागल्या.
करोनी अभंग कवन मोक्षाते मार्ग दावीन शिष्याते बोध करुण मुक्त जाण करीन.
हो मालक पुन्हा मला एक अस्त्र त्या ठिकाणी वाटतं की मी माझा अस्त्र त्या ठिकाणी परमार्थ करीन, भक्ती अस्त्र त्या ठिकाणी करीन, पण कशी करीन म्हणून लागले की महाराज ज्याला कोणाला वाटतं ना की मला अस्त्र भगवंत कशाने भेटेल, महाराज अस्त्र त्या जो अस्त्र त्या ठिकाणी मुमुक्षु आहे त्याला वाटतं मी अस्त्र त्या ठिकाणी कसा उद्धार माझा होईल, कशानं मला अस्त्र भगवंत अस्त्र त्या ठिकाणी भेटतील, हे ज्याला वाटतं ना त्याला अस्त्र मी काय करीन म्हणले मी अस्त्र त्या मुमुक्षुला वाट दाखवीन, त्याचा उद्धार अस्त्र त्या ठिकाणी अस्त्र करील, हीच महाराज अस्त्र मला त्या ठिकाणी मनोभावी इच्छा आहे, हेच माझ्या अस्त्र त्या ठिकाणी डोहाळे असं म्हणणं महाराज अस्त्र त्या ठिकाणी नागीताबाईचं येऊ लागलं.
अंत समयाचे वेळी देव भेटेल वनमाळी आपले हस्ते भूतळे देव समाधी देईल.
हो, मग इतकं झाल्यानंतर महाराज अस्त्र अशा रीतीनं मी अस्त्र परमार्थ करीन, त्या भगवंताची नामस्मरण अस्त्र त्या ठिकाणी करेन, आणि ज्या वेळेस माझा अस्त्र त्या ठिकाणी अंतकाळ येईल ना महाराज, तेव्हा अस्त्र साक्षात भगवंतानं मला अस्त्र त्या ठिकाणी समाधी महाराज अस्त्र त्या ठिकाणी समाधीमध्ये अस्त्र विलीन करावं, समाधीमध्ये मला अस्त्र माझ्या देवानं माझा हात धरून मला समाधी अस्त्र त्या ठिकाणी घ्यावी, हीच महाराज अस्त्र त्या ठिकाणी मला असणारी त्या ठिकाणी इच्छा आहे. महाराज अस्त्र त्या प्रकारे अस्त्र म्हणून लागले.
नागितेचे ऐकून उत्तर परसोबा आनंदला फार म्हणे देवे दिनला वर तो आला फळाशी.
हो, आणि महाराज अस्त्र याच्यावर ओळखून घ्यावं, मुलगा असताना त्या ठिकाणी कसा जन्माला येणार आहे. महाराज अस्त्र त्या ठिकाणी डोहाळे निराळेच लागतात म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणाला गोड खाऊ वाटतं, कोणाला तिखट खाऊ वाटतं, कोणाला आंबट खाऊ वाटतं, आणि कोणी कोणी तर महाराज अस्त्र पहिली ती भीतीला माती सारवलीला सारवण झाली त्या माती खातो त्यामुळे असे डोहाळे महाराज अस्त्र त्या ठिकाणी लागतात. पण नागीताबाईला आमच्या डोहाळे लागले कोणते महाराज अस्त्र त्या ठिकाणी मी कसा उद्धार पावेन असं नागीताबाई म्हणलं नाही.
महाराज मी कशा रीतीनं दुसऱ्याचा उद्धार करेन, कशा रीतीनं मुमुक्षुला मी वाट दाखवीन, हे डोहाळे महाराज असताना त्या ठिकाणी नागिताबाईला लागले. नागिताबाईचे डोहाळे महाराज असताना परशुबानं ऐकले आणि खरंच म्हणाले धन्य असताना मी या ठिकाणी आहे का, तर भगवंतानं मला असणारा वरदान दिलं. आणि नागिताबाईची इच्छा असताना त्या ठिकाणी काय, आमच्या असताना त्या ठिकाणी कोणाला रामायणामध्ये दशरथाने कौशल्य मातेला सुद्धा डोहाळे विचारले होते महाराज. तेव्हा असताना कौशल्य मातेने सुद्धा असताना डोहाळे सांगितले होते. काय काय सांगितलं होतं? कौशल्य माता सुद्धा त्या ठिकाणी रामाचं स्वरूप त्या ठिकाणी असताना कौशल्य मातेचं झालं. तर कौशल्य माता म्हणाल्या होत्या की मला वाटतं मी असताना त्या राजा रावणाची दाई मुलगी छेदन करावं, 33 कोटी देवाची बांधवडी सोडावी, नवे नवे महाराज असताना त्या ठिकाणी दगडांचा उद्धार असताना माझ्या हातून व्हावा अशी इच्छा महाराज असताना कौशल्य मातेनं प्रगट केली. तेव्हा असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा जन्म झाला. आणि तसाच महाराज असताना त्या ठिकाणी कोण आमच्या असताना नागिताबाई डोहाळे सांगू लागले की मला वाटतं मुमुक्षेला वाट दाखवावी, हृदयामध्ये असताना तो भगवान पांडुरंग महाराज असताना धारण करावा असं म्हणल्यानंतर परशुबा म्हणले खरंच महाराज असताना मला होणारा मुलगा हा धार्मिक होणार आहे आणि त्या ठिकाणी नक्कीच तो असताना भगवंताचा भक्त निघून तो असताना जे काही नागिता बोलते ना ते साच महाराज असताना त्या ठिकाणी करेल, धन्य असताना मी त्या ठिकाणी झालो असे परशुबा महाराज असताना बोलू लागले.
विदेही जनक राजा तो उदरी आला भक्त गाजा, जगी वावया भक्ती ध्वजाला नागिते पुटी.
हो, काय म्हणू लागले महाराज असताना त्या ठिकाणी कोणाचे असताना हे लक्षण महाराज असताना असं कोण बोलत असतो, ज्याचे असताना आपल्या देहावरती आसक्ती ना तो माणूस असताना असं बोलू शकत नाही महाराज असताना त्या ठिकाणी. तेव्हा म्हणू लागले की खरंच असताना उदराला असताना कोण येणार आहे, विधेयी असणार आहे जनक राजा, ज्यांना आपल्या असताना देहाची स्थिती महाराज असताना त्या ठिकाणी नाहीये. त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये इतके तल्लीन राहायचे, त्या भगवंताचं इतकं महाराज असताना त्या ठिकाणी भजन करायचे की आपलं शरीर जळायले त्यांना असताना त्या ठिकाणी काही घेणं देणं नाही महाराज असताना. असे असणारे जनक राजा त्या ठिकाणी उदराला येणार आहेत आणि जे काही महाराज असताना नागिताबाई असताना बोलल्या ना ते करून दाखविणार आहेत असं आमच्या ग्रंथकर्त्याचं असताना म्हणणं परसोबा असताना विचार करू लागले.
सृष्टी रची परमेश्वर तै समस्त जीव कर्मसार, निद्रेप्रमाणे साचार लीनासे मायेत.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी सांगतात ज्या वेळेस असणारे महाराज ही सृष्टी असताना निर्माण होणार आहे किंवा एखाद्या मनुष्याचा जन्म महाराज असताना त्या ठिकाणी होणार आहे ना, ग्रंथकर्ते असताना त्या ठिकाणी सांगतात की त्याचा अस्त्र आधीच लिहिलेलं असतं महाराज. जन्म असताना कुठं होणार, कोण्या कुळामध्ये होणार, जन्मभर वागणार कसा, मरताना मरणार कसा आणि कुठं मरणार, या गोष्टी महाराज असताना आधीच ठरवलेल्या असताना त्या ठिकाणी असतात. आणि तशी स्थिती महाराज असताना या नागिताबाई बद्दल असताना परशुबाबद्दल झाली.
त्यांचा अस्त्र आधीच महाराज अस्त्र त्या ठिकाणी ठरलं होतं की मुलगा कसा जन्माला येणार, कशी पांडुरंगाची भक्ती करणार, कोण्या कुळामध्ये असताना त्या ठिकाणी जन्म घेणार, असं असताना आमचं कोणाचं ग्रंथकर्त्यांचं अस्त्र म्हणणं होतं.
जै कर्मे होती फलीभूत तव त्या त्या कर्मा उचित नाना योनी निर्मित ते सुख दुःख अदृष्टे.
हो, आणि महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगतात की जसं पाप पुण्य असेल महाराज अस्त्र त्या ठिकाणी तसंच अस्त्र त्या ठिकाणी घडतं म्हणून झाले. जसं आपलं आदृष्ट आहे तसं त्या प्रकारे आपल्याला असताना कोणत्या योनीमध्ये, कोण्या कुळामध्ये, कोण्या जातीमध्ये, कोण्या धर्मामध्ये असताना जन्म भेटायचा. जन्म भेटल्यानंतर त्याला संपत्ती किती राहणार का महाराज असताना त्याच्यापाशी कमी महाराज असताना ठंडल पाल राहणार, असं असताना त्या ठिकाणी निश्चित केलेलं असताना स्थिती असते म्हणले. आणि ही कशाने होते तर आदल्या जन्मी त्या असताना जो काही कर्म महाराज असताना केलेलं कार्य तेच प्रारब्ध असताना पुढच्या जन्मामध्ये असताना मिळतं, महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले.
उत्पत्ती करी ब्रह्मा विष्णू प्रतिपाळी नेमा रुद्र संहार करी कर्मा विभागी झाले असे.
हो, आणि याच्यामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी तीन युगा झाले म्हणून लागले. ब्रह्मदेवाचं काम आहे महाराज अस्त्र मनुष्याला जन्माला अस्त्र त्या ठिकाणी आणलं. आमचे श्री हरी विष्णू अस्त्र पालन महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्राण्याचं करतात, सर्व जीवाचं पालन आमच्या विष्णू परमात्म्याकडे अस्त्र त्या ठिकाणी. आणि अंतकाळी महाराज अस्त्र जसं कर्म केलं ना त्याला तसं मारण्याचं काम आमचे शिवशंकर अस्त्र त्या ठिकाणी करतात, आमचे ग्रंथकर्ते सांगू लागले.
परी मोक्षुजे इहलोकी त्या ते मार्ग दावया नक्की अधिकारी भक्त श्रेणी निकी देव निर्मितो.
हो, मग महाराज अस्त्र पुन्हा त्याच्यामध्ये अस्त्र पुन्हा सांगू लागले आमचे ग्रंथकर्ते की महाराज जरी कुळानुसार सर्व पाप पुण्यानुसार अस्त्र त्या ठिकाणी जन्म भेटला महाराज असणार तुम्ही दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असतं त्या ठिकाणी विचार करा महाराज असतं तुम्हाला सुद्धा भगवंत सद्बुद्धी. माणसाच्या मनामध्ये दोन मना असतात, एक असतं त्या ठिकाणी सांगते की बाबा हे काम चांगलं नाही, हे करू नको, पण त्या ठिकाणी दुसरं मन म्हणतं नाही हे काम कर, आपला 10 रुपयाचा फायदा आहे. महाराज त्यामध्ये असतं त्या ठिकाणी कर्मधर्मानुसार असतं एखाद्याला जर सद्बुद्धी महाराज असतं त्या ठिकाणी आली महाराज की माझी इतकी असताना परेशानी चालली, माझा असतं त्या ठिकाणी काहीतरी मागच्या जन्मी प्रारब्ध खोटा असेल, मी काहीतरी मागच्या जन्मी पाप केला असेल म्हणून मला आज असतं त्या ठिकाणी दुःख भेटायला, पण याच्या पुढे दुसऱ्या जन्मामध्ये मला असतं त्या ठिकाणी काय व्हावं, माझं या जन्मामधलं मागल्या जन्मामधलं पाप नाहीसं व्हावं आणि असं काम करीन की मागलं पाप या जन्मामध्ये नाहीसं होऊन पुढच्या जन्मामध्ये मला सुख प्राप्त होईल अशी ज्याची इच्छा आहे. त्यासाठी भगवंतानं मुद्दाम महाराजांनी काय केलं म्हणाले की अशा संतांना महाराजांनी त्या ठिकाणी पृथ्वीवरती धाडलं. ज्याला वाटतं जो काय कोणी महाराज असतं मुमुक्षु, मुमुक्षु म्हणजे महाराज असतं आपल्या उद्धार करण्याची.
ज्याची इच्छा आहे, ज्याला देव जाणून घेण्याची इच्छा आहे, त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी संतांच्या रूपाला महाराज त्या ठिकाणी भगवंतानं परवानगी केली किंवा संतांना महाराज या पृथ्वीवरती धाडलं म्हणतात.
भक्त संकल्पाने साचार देवधरी अवतार, पुण्य पाप संगथार देवासी असेना.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी भगवंताच्या संकल्पानं भगवंतानं संकल्पना करायचं की मला आता एखादा भक्त महाराज असताना पृथ्वीवरती असताना त्या ठिकाणी पाठवायचा आहे, तेव्हा असणार संत महाराज असताना त्या ठिकाणी जन्म घेतात. पण भगवंताला जन्म घेण्यासाठी महाराज असताना त्या ठिकाणी कोणाच्याही संकल्पाची किंवा असताना कोणाच्याही विचाराची गरज असताना नसते. भगवंत डायरेक्ट महाराज असताना त्या ठिकाणी अवतार घेतात. पण त्या ठिकाणी भगवंतांना अवतार नाही घेतात, जगाच्या कल्याणासाठी नेमून दिलेले संत मानतात.
आ शरीर नव्हे भूत कार्य निंद नाही अहम मम ध्यास अविद्या, उपदेशाहून मिळविणे साध्या देवमुळी असेना.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी देवाला मुक्ती देता येते, संताला मुक्ती देता येते, संतही मुक्ती देतात महाराज असताना. भगवंतानं उलट महाराज असताना संताचा दर्जा भगवंतापेक्षा मोठा आहे. भगवंत असताना त्या ठिकाणी डायरेक्ट मारून असताना त्या ठिकाणी काय करतात, या जन्मातलं पापाचं खंडन करून त्याला स्वर्गात आणतात. पण संत तसं करीत नाहीत महाराज. संतांची जर भेट झाली तर मागल्या कित्येक जन्माचं पाप संत असताना त्या ठिकाणी निघूनच महाराज असताना त्या ठिकाणी करतात. आणि भगवंत एकदा मारून त्याचं सर्वच महाराज असताना त्या ठिकाणी एका जन्माचं करतात. पण नाही, संत मागील प्रारब्ध नाहीस महाराज असताना करतात. हा संतामध्ये आणि भगवंतामध्ये महाराज असताना त्या ठिकाणी फरक आहे. म्हणून महाराज असताना त्या ठिकाणी एका जन्माला मुक्ती न देता सात जन्माचं पाप नाट्य करून नाहीस करून महाराज असताना हे संसार महाराज असताना पुन्हा जन्मायचं पुन्हा मरायचं हे राटगाडगं जर बंद करायचं असेल तर त्यामध्ये असताना संत हे करू शकतात आणि संत महाराज असताना त्या ठिकाणी करतात. असं असतं.
ही जैसी जीवाची स्थिती तैसीच अधिकारी असती त्यांची मर्यादा कल्पांती संपतसे निर्धारे.
हो, आणि महाराज असताना जशी ही असणारी देवाची महाराज असताना त्या ठिकाणी स्थिती आहे, आणि त्यांना सुद्धा संतांची सुद्धा महाराज असताना त्या ठिकाणी कशी स्थिती आहे की त्यांचं असताना जे काय आयुष्य आहे तेवढं आयुष्य असताना त्या ठिकाणी ते काम करतात, कार्य असताना करतात. आणि त्यांना सुद्धा महाराज असताना एक दिवस हे लोक सोडून महाराज असताना परलोकाला जावं लागतं. असं असताना त्या ठिकाणी कोण आमच्या असणारे ग्रंथकर्ते सांगतात.
देवावतरोनी मारिती अभक्ता दैत्य श्रेणी संताधिकारी उपदोषोनी जीवन मुक्त करिता.
हो, काय म्हणून राहिले बघा महाराज असताना त्या ठिकाणी म्हणतात की भगवंतांना अवतार जर घेतला तर भगवंत महाराज असताना त्या ठिकाणी मुमुक्षूचा उद्धार करीत नाहीत. भगवंत भगवंत कोणाचा उद्धार करतात? जो कोणी पापी त्या पापाला दुष्टाला महाराज अस्त्र मारण्याचं काम भगवंत करतात. भगवंत दुष्टाला मारून अस्त्र त्या ठिकाणी मुक्त करतात, पण त्या ठिकाणी संत महाराज अस्त्र त्या ठिकाणी एका दुष्टाला न मारता कित्येक मुमुक्षाचा अस्त्र त्या ठिकाणी उद्धार महाराज अस्त्र त्या ठिकाणी करतात. असे संत महाराज अस्त्र त्या ठिकाणी आहेत म्हणतात.
देवाचा अवतार होय दासा सुख दैत्या भय संकटे सकळा भय सुखदायक साचार.
हो, काय सांगावं महाराज अस्त्र त्या ठिकाणी देवाने जर अवतार घेतला ना महाराज तर काय होतं, दुष्टाला अस्त्र त्या ठिकाणी भीती वाटते, दुष्टाला भीती वाटते आणि महाराज सज्जनाला सुख अस्त्र त्या ठिकाणी होतं. पण जेव्हा अस्त्र त्या ठिकाणी संत महाराज अस्त्र त्या ठिकाणी या धर्तीवरती अवतार घेतात ना तेव्हा दैत्याला सुख होतं. आणि महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोणाला, संताला, महाराज मुमुक्षाला सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी होतं. का म्हणाले बघा, म्हणाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी एक अस्त्र भगवान प्रभू रामचंद्राने अवतार घेतला, रावणाचा निपात केला, पण एक नारद मुनी अस्त्र त्या ठिकाणी जन्माला आले. एका नारद मुनीने अस्त्र त्या ठिकाणी दुष्टाचा सुद्धा हृदय महाराजांचं परिवर्तन करून एका वाल्याचा वाल्मिक महाराज अस्त्र त्या ठिकाणी केला आणि अनागत भाष्य रामायण महाराज अस्त्र लिहून घेतलं. एवढी सामर्थ्य, एवढं महाराज अस्त्र सामर्थ्य संतांमध्ये, आणि संत महाराज अस्त्र त्या ठिकाणी देवापेक्षा मोठं काम करू शकतात. तर का देवानंच त्यांना महाराज अस्त्र तो अधिकार दिलेला असतो, म्हणून महाराज अस्त्र एवढं कार्य होतं म्हणतात.
देवे जरी मारिले दैत्य ते उपदेशाविन जन्म पावत, संती दैत्या ते बोधिता जन्म मरणातीत होतसे.
हो, आणि बघा म्हणाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणाले, अहो देवास्त्र त्या ठिकाणी देवाना अवतार अस्त्र त्या ठिकाणी घेतला. रावण हे महाराज अस्त्र मोठमोठ्यानं अस्त्र त्या ठिकाणी बोलू लागला की मंदोदरी त्याला सांगत होती की महाराज इतकं पाप करू नका, रामाची सीता रामाला अस्त्र त्या ठिकाणी वापस करा. रावण म्हणला नाही, मी फुकट करीन. घरात जाऊन सांगितलं मला रामाच्या हातून मरून असताना मोक्ष प्राप्त करायचा आहे. पण या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतात की रामाच्या हाताने मेल्यानंतर मोक्ष मिळतो, ठीक आहे, एका जन्मापुरता. महाराज अस्त्र पुन्हा रावणाला डबल जेवण मला यावं लागत आणि आला महाराज अस्त्र त्या ठिकाणी रावण. पण महाराज एकदा संतांना अस्त्र हाती धरलं ना, संतांना अस्त्र त्याच्या डोक्यावरती हात ठेवला ना महाराज, त्याला पुन्हा जन्मायचं पुन्हा मारायचं महाराज अस्त्र त्या ठिकाणी काम नाहीये, असं संतांचं कार्य सांगू लागले.
ऐसी ही बोधशक्ती देवे तिथली प्रेमळ भक्ती, तिची तुलना निश्चिती कोणातेही करवेना.
हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणाले संताला, हो एवढं संतापाशी सामर्थ्य की संतासारखं सामर्थ्य कोणापाशीच नाहीये महाराज अस्त्र त्या ठिकाणी. तर का म्हणतात, तर त्या ठिकाणी एक महाराज अस्त्र त्या ठिकाणी तुकाराम महाराजाचा अभंग आहे. तुकाराम महाराजाचा अभंग कोणता आहे महाराज अस्त्र त्या ठिकाणी संत उदार उदार भरले अनंत भांडार, देती देती आलियासी दान आणि मागत्यासी पुरे धनी आणि काशी पुरे. महाराज हे म्हणले कसं काय, तुमचं इतकं महाराज असतील त्या ठिकाणी संतांनी दुकान घातलंय, दुकान संतांना घातलंय आणि संत नाही का महाराज असताना उदार आहे. काही संतांच्या दुकानातून घेतलं तर परत फेड महाराज असताना परत देण्याची असणारी कोणतीही गरज नाहीये. असं असताना तुम्ही त्या ठिकाणी म्हणता मग संतापाशी इतकं धन दौलत असताना त्या ठिकाणी आली कुठून? तर महाराज सांगतात त्या ठिकाणी की काय भरिले पोते देवे भरिले पोते नोहे रीते. कामून तर या संतांचं पोत भरण्याचं काम महाराज असतील त्या ठिकाणी देवाने केलेले. अहो एक माणूस म्हणत असेल की आमच्या हिरीला 2 मोटरा चालतात, एक महिन माझ्या हिरीला 3 मोटरा चालतात, पण एक जण म्हणतो माझ्या हिरीमध्ये 25 मोटरा टाका तरी उपसत नाही. का? तर तो आखरीचा सांगतो की त्या हिरीला माझ्या हिरीला कोणाचं समुद्राचं सर्क्युलेशन आहे. महाराज कसं उपसून मग म्हणून संतांचं पोत भरण्याचं काम देव करतो. त्याने किती जरी दिलं तर संतांचं महाराज असतं त्या ठिकाणी कमी होत नाही, दिल्यावर ते दुप्पट होतं. असं संतांचं काम आहे सांगू लागले.
ऐसा बोधयुक्त पूर्ण सावता महाराज निपुण नवमास भरता जाणून अवतरला से आरणी.
हो, असा महाराज असणे त्या ठिकाणी संत सावता महाराज असणे त्या ठिकाणी असे असणारे संत सावता महाराज 9 मास पूर्ण महाराज असणे त्या ठिकाणी झालेले असे महाराज असणारे सावता महाराज त्या ठिकाणी अरण गावामध्ये नागिताबाई आणि परसोबा यांच्या घरी यांच्या उदरी महाराज असणे त्या ठिकाणी जन्माला आले म्हणतात.
पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. सीतारामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान
बालचंद्र महाराज की जय. जनार्दन एकनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
श्री संत सावता महाराज की जय.